हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी शापूची सुकी भाजी. बऱ्याच जणांना शापूची भाजी आवडत नाही. ही भाजी खाल्ल्यामुळे त्यांना ढेकर येतात किंवा दातात अडकते, ह्याच्यामुळे ही भाजी खात नाहीत बरेच जण. तर आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी अशी ही शापूची भाजी बनवणार आहोत. प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवत असतं. तर मी अशा पद्धतीने भाजी बनवते आणि खूप म्हणजे खूप टेस्टी होते. तर इथे ना मी 4-5 लसूण पाकळ्या आणि 4-5 हिरव्या मिरच्या असे जाडसर कुटून घ्यायचे. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, मिडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे आणि मूठभर मटकीची डाळ भिजवून घेतली. तरी पहा, मटकीची डाळ चांगली भिजलेली आहे. गरम पाण्यात टाकली तर पटकन भिजते. तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यात भिजवू शकतात. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, शापूची भाजी स्वच्छ निवडून घेतली की अशी बारीक चिरून घ्यायची आणि चाळणीमध्ये धुवून घ्यायची. म्हणजे टोपामध्ये धुवा किंवा चाळणीमध्ये धुवा, पण पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये ठेवा. त्यामधलं सर्व पाणी निघायला हवं, म्हणजे भाजी खूप ओलसर होत नाही किंवा असा त्याचा लगदा झाल्यासारखा बनत नाही. त्यामुळे भाजीतलं पाणी सर्व निथळायला हवं. आता आपण फोडणी करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतले आणि आपण जो मिरची आणि लसणाचा जाडसर ठेचा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. बारीक मिरची कापून टाकण्यापेक्षा किंवा लसूण ठेचून टाकण्यापेक्षा असं दोन्ही एकत्र कुटून टाका. बघा भाजी किती टेस्टी बनते. आता आपण हे थोड्या वेळ परतवून घेऊया, म्हणजे मिरची चांगली तळली जाईल आणि चरचर भाजी लागणार नाही. तर मिरची चांगली तळून घेतली, थोड्या वेळ परतली की याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. सगळ्यात अगोदर मिरचीचं वाटण टाकायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जातं आणि भाजी चरचर लागत नाही किंवा खूप तिखट बनत नाही. खाताना त्याचा तोंडामध्ये जाळ बसत नाही. आता आपण कांदासुद्धा थोडासा परतवून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर अगदी थोडंसं मी अंदाजाने इथे मीठ टाकून घेते, कारण मी मिरची आणि लसूण कुटून घेताना जाडसर त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथे थोडंसंच मीठ टाकते. आणि भाजी आत्ता जरी जास्त वाटत असली तरीसुद्धा शिजल्यानंतर ती खूप कमी होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच टाकायचं आहे. तर कांदा आणि मिरचीचं वाटण चांगला आपण इथे परतवून घेतले. कांदासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत हलका फुलका भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत नसेल तर टोमॅटो स्किपसुद्धा करू शकतात. आता इथे टोमॅटो चांगला परतवून घेऊयात. टोमॅटोसुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया. तुम्ही म्हणाल भाजी आहे सुकी, याच्यामध्ये हळद कशाला, तर नक्की तुम्ही टाकून पहा, अतिशय छान याला टेस्ट येते हळदीमुळे.
तुम्ही जर अशा पद्धतीने केव्हा बनवले नसेल तर नक्की एकदा करून पहा. तर इथे भाजीतलं सर्व पाणी चांगलं निथळलेलं आहे. तुम्हाला इथे भाजी टाकताना समजत असेल की अजिबात याच्यामध्ये पाणी नाही आहे. भाजी टाकताना अजिबात पाण्याचे याच्यामध्ये थेंब पडत नाही. अशी सुकी फडफडीत भाजी आपल्याला निथळून घ्यायची. त्यामुळे भाजी ना चांगली सुकी बनते, त्यामध्ये खूप पाणी राहत नाही. भाजीत जर पाणी खूप असेल ना तर भाजी शिजायलासुद्धा खूप वेळ लागतो, कारण ते पाणी आटण्यासाठी खूप वेळ जातो. त्यामुळे चांगलं निथळून घ्यायचे आणि भाजीसुद्धा शिजून शिजून त्याचा कलर नाहीसा होतो. आता आपण याच्यामध्ये मटकीची डाळ भिजवून घेतली आहे, तीसुद्धा टाकून घेऊयात आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. तर भाजी आपल्याला कमी गॅसवर शिजवायची आहे. कमी गॅसवरती भाजी शिजवली की ती चांगली शिजली जाते आणि मऊ होते आणि भाजीसोबतच मटकीची डाळसुद्धा लगेचच शिजून होते, कारण आपण अगोदर ते चांगली भिजवून घेतलेले आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. झाकण न ठेवता कमी गॅसवरती वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवलं तर भाजीचा कलर चेंज होतो, त्यामुळे मी झाकण ठेवून भाजी सुकी मेथीची किंवा शापूची शिजवत नाही, अशी शिजवते. त्याचा कलर आहे तसा राहतो आणि भाजीसुद्धा खूप चांगली बनते. तर अधूनमधून आपण 1-2 वेळा ही भाजी सतत हलवत राहायचे. 1 ते 2 वेळा ही भाजी अधूनमधून हलवून घ्यायची, लगेचच शिजली जाते. तर हे पहा, मी अगोदर दोनदा ही भाजी हलवून घेतली आहे. तर हे पहा, झाकण न ठेवता आपण इथे भाजी ही चांगली शिजवलेली आहे. आता याच्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर कूट टाकताना ना बारीक कूट टाकायचा नाही, जाडसरच कूट टाकायचा. त्यामुळे भाजी मोकळी सुटसुटीत होते आणि बारीक कूट जर टाकला तर भाजीचा लगदा होतो, मोकळी सुटसुटीत भाजी होत नाही, त्याचे गोळे झाल्यासारखे होतात. तर इथे आपण कमी गॅसवरती ही भाजी सुकी चांगली बनवून घेतली. अजिबात त्याच्यामध्ये ओलसरपणा नाही, अतिशय चविष्ट अशी लागते. तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकतात. आणि मिरची आणि आपण लसूण कुटून टाकल्यामुळे याचा टेस्ट भन्नाट लागतो. तर आपण इथे भाजी चांगली बनवून घेतली आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. आणि हळद टाकल्यामुळे कलरसुद्धा खूप छान येतो भाजीला. तर अशा पद्धतीने आपण एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही शापूची भाजी बनवून घेतली आहे. तुम्ही अशी करून पहा, जे खात नसतील ना शापूची भाजी ते सुद्धा आवडीने खातील. तर ही सर्व भाजी मी इथे प्लेटमध्ये काढून घेतली आहे, हे पहा. तर तुमच्याकडे मटकीची डाळ नसेल तर मुगाची डाळ मूठभर भिजवून ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपण शापूची सुकी भाजी बनवून घेतली. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकतात किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी शापूची भाजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तो.